रोहिदास जोगळे यांचाही सन्मान करावा. पहिल्या दिवशी खरं तर दादांच्या शुभेच्छा आल्या होत्या ऑनलाईन आणि आता थेट ऑफलाईन देखील रोहिदास जोगळे यांचं आगमन या ठिकाणी झालं. कदाचित एखादा लॉक त्यांनी बनवला देखील असं असेल, कदाचित मला त्या लॉकमध्ये ते घेतील असं मला वाटतंय. रोहिदास दादा, आपलं स्वागत. Ongoing match, Kiran Dhule commentary बॉक्समध्ये जॉईन झालेत. किरण,
पहिल्याच बॉलवरती एक धाव इथून आली गेली. दुसऱ्या इनिंगला सुरुवात झाली. ते 59 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे तो आगरी धमाका भडवल टीमला. लेफ्ट डावखुऱ्याचा फलंदाज लॉंगॉनच्या दिशेने फटका, चेंडू चालला एक टप्पा घेर, चेंडू सीमा पार, चौकार. पहिल्याच बॉलवरती एक धाव इथून आली. तदनंतर बॅट्समनच्या बॅटमधून चौकारला डीजे.
किरण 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 थोडं थांबवतो. मी म्हटलं ना, 3 रात्रीमध्ये भास्कर भाऊ दिसल्यांच्या बॅनरला धक्का लावण्याचा प्रयत्न बऱ्याच बॅटरने केला पण लागू शकला नाही. जर कोणत्याही बॅटरने समोर जो बॅनर आहे भास्कर भाऊ दिसले तर त्यावरती जर चेंडू फुलटॉस लागला किंवा चौकाराचा जरी चेंडू लागला तरी 5000 रुपयाचा कॅश प्राईज आहे. एकदा टाळ होऊन जाऊ द्या भास्कर भाऊ दिसले यांच्यासाठी. खतरनाक पारितोषिक. आणि आता भाऊंच्या पारितोषिकाला नरेश दादा मिनमिन यांची देखील साथ. भाऊंच्या बॅनरला जर चेंडू लागला तर चौकार षटकारासाठी नरेश दादा मिनमिन यांच्याकडून 1000 रुपयाचा कॅश प्राईज. क्या बात आहे. आता खरं तर तो धक्का लागेल का आणि ते 6000 कोणता खेळाडू कमावेल याकडे आपलं लक्ष. Over to Kiran.
3 बॉलचा इथून खेळ समाप्त झालाय. 3 बॉलच्या समाप्तीनंतर 6 धावाचा फलकावरती जाऊन पोहोचलेत. पुन्हा एकदा मात्र फटका लॉंगॉनच्या दिशेने, सतरक्षण जेस करत होता, मिसफील्ड पाहायला मिळाली गेली, चेंडू सीमा पार. इथून आलाय चौकार. खराब क्षेत्ररक्षण कल्पेच्या माध्यमातून पाहायला मिळालं गेलं. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं गेलं. चेंडूला सीमा पार धाडण्यात आलं. 4 धावा इथून पूर्ण केल्या गेल्या. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं गेलं कल्पेशच्या माध्यमातून. इथून मात्र रिव्ह्यू इथून घेतला जातोय. षटकार इथून चौकार आला. बॉल फलंदाजी करणाऱ्या टीमच्या माध्यमातून रिव्ह्यू इथून घेण्यात आलेला आहे. पंचांच्या माध्यमातून रिव्ह्यू इथून घेण्यात आलेला आहे. हॉलंडर आहेत त्या ठिकाणी. चौकार चौकार इथून 4 धावा इथून पूर्ण केले जातील. 4 धावेने धावफलक वाढत असताना 10 धावाचा फलकावरती जाऊन पोहोचलेत. चौथ्या बॉलवरती चौकार आला. चौकाराच्या साहाय्याने 10 धावाचा फलकावरती जाऊन पोहोचलेत. आदरणीय शेलूगावचे अविनाश जाधव तरी इथे उपस्थित झालेत. आपण देखील येऊन स्टेजवरती स्थानपन्न वा आपलं देखील सहर्ष सहर्ष स्वागत.
10 धावा फलकावरती जाऊन पोहोचलेत. 11 धावा, 5 बॉलचा इथून खेळ समाप्त झाला.
खरं तर 59चं टार्गेट आहे, पण सर्वांचं लक्ष वेधून घेणारं व्यक्तिमत्व आता व्यासपीठावरती आहे. खरं तर तुम्ही इथले सर्व 11च्या 11 टॉवर जरी तुम्ही ऑफ केले ना तरी भास्कर भाऊ दिसले यांचं व्यक्तिमत्व तुम्हाला खुलूनच दिसेल. खरं तर हँडसम, डॅशिंग, दमदार नेतृत्व पात्र जिल्हा परिषद विभागाचं नव्हे तर karjat तालुक्याचं. आणि खरं तर मॅच सुरू आहे. खरं तर इनिंग ब्रेकच्या आधी जेव्हा ड्रिंक्स ब्रेक्स होईल तेव्हा आपण जरूर या स्पर्धेचं आयोजन कसं आहे त्या संदर्भात आपण भाऊंकडे नक्की जाऊ. आणि नेहमीच या विभागाचं देखील भास्कर भाऊ दिसले यांच्यावरती भरपूर सारं प्रेम राहिलंय.
तर आदरणीय अविनाश दादा तरे शेलूगावचे सुप्रसिद्ध कॉमेंटेटर देखील उपस्थित झाले, त्यांना देखील विनंती करतोय आपण देखील येऊन स्टेजवरती स्थानापन्न व्हा. आपलं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आयोजकांच्या माध्यमातून केलं जातोय. एक षटकाचा इथून खेळ समाप्त झाला. एक षटकाच्या अंतिम 11 धावाचा फलकावरती जाऊन पोहोचल्यात आगरी धमाका भडवल टीमच्या. 59 धावसंख्येचा पाठलाग इथून करायचा आहे.
Thank you so much Kalpesh. Durva 11 Sawale, स्वर्गीय भास्कर 11 अंजप आयोजित दोस्ती चषक 2025 मध्ये मी अविनाश शंकर दरे सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. आज या स्पर्धेचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील पहिल्या फेरीतील हा तिसरा सामना असेल. एका बाजूला आगरी धमाका बडबड तर दुसऱ्या बाजूला धामोते काव्या 11 धामोते. 56 धावांचं लक्ष आहे. 56 + 2 अशा 58 धावांचं लक्ष. एका षटकाचा खेळ झालाय समाप्त. उर्वरित 24 चेंडू आणि आता जिंकण्यासाठी गरज असेल ती गोलंदाजी मार्कवर कल्पेश. पहिलाच बॉल शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न केला होता, जोरदार अपील, परंतु पंच आपल्या जागेवर तटस्थ. लेग बिफोर लेग बायच्या स्वरूपात ही एक धाव असेल. नक्कीच आयोजकांकडून सूचना आहे की फक्त बीमरसाठी रिव्ह्यू असेल, लेग बिफोर साठी रिव्ह्यू नसणार आहे. दोन्ही संघांना सूचना असेल. इथे पहिला चेंडू चांगला हाताळलाय.
सर थोडं थांबवतोय. कराळेवाडीचे आदरणीय रुपेश तुपे दादांचं आगमन या ठिकाणी झालं, तर मी रुपेश तुपे दादांना आमंत्रित करेल की दादा आपण सन्मानाने या व्यासपीठावरती यावं. दोस्ती चषकामध्ये आपलं सहर्ष स्वागत.
Yes, thank you. पहिलं षटक हाताळलं परेशने, 11 धावा खर्च केल्या आणि त्याच्यानंतर आता कल्पेश. पहिल्या चेंडूवर एक धाव, दुसरा चेंडू जबरदस्त फटका, बॉलला पाठवलाय सीमा रेषेच्या पलीकडे. स्वप्नीलच्या बॅट पडून आलाय तडाखा, बॉल सीमापार षटकार. 3 धावांचं लक्ष असताना चांगली सुरुवात केली इथे. दुसऱ्या चेंडूवर कल्पेशच्या षटकार आलाय, कमबॅक करावं लागेल कल्पेशला, चांगले चेंडू हाताळावे लागतील. इथे आणखीन एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, दोन दोन खेळाडू, परंतु त्याच्यामधून बॉल वन बाउन्स सीमा पार, ओव्हर the rope. या मिळत आहेत 4 धावा. स्वप्नीलने मात्र चांगली फटकेबाजी करायला सुरुवात केली आहे. या अगोदरच्या चेंडूवर षटकार होता आणि त्याच्यानंतर आलेला चौकार. अजिंक्य पवार त्यांची संपूर्ण टीम KTCच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह भरवली गेली आहे. अगदी देखणं आयोजन. ज्यावेळी आम्ही क्रीडांगणामध्ये प्रवेश केला अगदी त्याचवेळी संपूर्णपणे उजाळून गेली आहे क्रिकेटचं एक क्रीडांगण. प्रचंड मेहनत घेतली आणि फ्लड लाईट आपण पाहू शकता आणि चांगली क्वालिटी, क्लिअरिटी आणि हे भव्य दिव्य आकर्षक करंडक. दोन संघांनी ऑलरेडी या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरले. आजच्या दिवसातून कोणता संघ? बिग फाईट सुरू आहे. एका बाजूला आगरी धमाका भडवळ तर दुसऱ्या बाजूला काव्या 11 धामोते. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, केली आहे चुकी, फंबलिंग पाहायला मिळाली. अगदी अंतिम क्षणाला लास्ट मोमेंटला चेंडूची अडवणूक केली, तोपर्यंत मिळत आहेत त्या 2 धावा. आगरी धमाका भडवळ हा संघ, 59 धावांचं लक्ष. दोन्हीही बलाढ्य संघ नेरळ विभागातून बिलॉंग करतायत आणि आज या क्रीडांगणीवर सावळेच्या नगरीमध्ये एक चांगली मॅच प्रेक्षकांच्या भेटीला. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा कल्पेश सज्ज होतोय. चांगला चेंडू आहे, इथे कमबॅक केलंय. षटकार चौकारानंतर मात्र चांगलं कमबॅक केलंय कल्पेशने. या चेंडूंची नितांत गरज आहे, कारण विचार केला तर सामना अगदी दोन्ही संघांच्या बाजूने आहे. पहिल्या ओव्हरमध्ये 11 धावा होत्या, त्यानंतर मात्र हे षटक थोडंसं महागडं आहे, परंतु षटक अजूनही सुरू आहे, संपलेलं नाहीये. पुढचा बॉल इथे आणखीन एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक क्षेत्ररक्षक पोहोचला नाही चेंडूपर्यंत, तोपर्यंत मिळते एक धाव सिंगल. सिंगलने धावसंख्या पुढे सरकते, जाऊन पोहोचते 25च्या घरात. पंचांचा देखील षटक संपल्याचा इशारा. उर्वरित चेंडू शिल्लक असतील आता 18 आणि धावा करायचे त्या 34. 18 बॉल 34 धावांची गरज. तोपर्यंत आपण संधी देऊया आपल्या लाडक्या डीजे मास्टरला.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरती.
ही अतिरिक्त धाव धावफलकावर ऍड होईल आणि धावसंख्या पुढे जाते 26च्या घरात. 17 चेंडू आणि 33 धावांची गरज आहे. प्रेक्षकांना काय हवं असतं, एक चांगली चुरशीची मॅच हवी असते आणि तशीच मॅच पाहायला मिळेल का? इथे देखणा फटका मिड विकेटच्या डोक्यावरतून ठोकलाय फलंदाज स्वप्नीलने, त्याच्या बॅटमधून आलेला हा तिसरा षटकार.
भरले मैदानावर.
इथे फटका केसलाय, कार्पेटच्या माध्यमातून चेंडू ट्रॅव्हल होतो, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न. Very good running wickets, nail to nail fight सुरू आहे. नक्कीच राजेश सर, जसा सामना हवाय प्रेक्षकांना अगदी तसाच सामना सुरू आहे. यस, नक्कीच संपूर्ण 3 दिवसामध्ये 3 रात्रीमध्ये अगदी कट टू कट फाईट्स पाहायला मिळाल्या त्या क्रीडांगणावर. पुढचा बॉल डॉट बॉल. नक्कीच आम्हाला राजेंद्र भोईर सर सांगतायत की मुख्य पंच आहेत ते आणि ते आम्हाला माहिती देतात की खेळपट्टी संपूर्ण karjat मध्ये या हंगामामध्ये कोणीही बनवली नव्हती, तितकी प्रचंड मेहनत घेतली आहे या आयोजकांनी, त्यांचं देखील कौतुक व्हायला हवं. आणि इथे straight down the ground safest फटका, बॉल सीमा पार, 6 धावांसाठी टोकलाय षटकार.
यस, डीजे डीजे थोडं थांबा, थोडं थांबा. खरं तर हा फटका ज्या दिशेने गेला होता ना, भास्कर भाऊंच्या बॅनरला जर टच झाला असता तर 5000चा कॅश प्राईज होता भास्कर भाऊंकडून आणि नरेशदादा मिनमिन यांच्याकडून देखील 1000 रुपये. अगदी थोडा थोडा बाजूने गेला. म्हणजे मी म्हणतो ना की 3 रात्रीमध्ये कोणी धक्का लावला नाही, प्रयत्न जरूर होता पण 6000चा तो प्रयत्न ठरला असता.
भाऊनी खरं तर त्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष केंद्रित केलं, पण षटकार मात्र सीमा पार गेला.
यस, नक्कीच 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. इथे भास्कर दादा दिसले यांच्या माध्यमातून भव्य पारितोषिक आहे. जर त्यांच्या बॅनरला चेंडू धडकला तर रोख 5000 रुपयांचं पारितोषिक. थोडक्यात मिस झालाय, पुन्हा प्रयत्न करतील आगरी धमाका भडवळ संघाचे खेळाडू फलंदाज, कारण त्यांनी आक्रमण सुरू केले मैदानाच्या आतमध्ये. भलं मोठं लक्ष होतं 59 धावांचं, ते आता मात्र अगदी सोपं वाटायला लागलंय, परंतु अजूनही सामना संपलेला नाहीये. ज्या ज्यावेळी फलंदाज मोठमोठे फटके खेचतात त्याच्यानंतर लगेचच गोलंदाज कमबॅक करतायत, म्हणजे बिग फाईट पाहायला मिळेल. अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाईल यात मात्र कोणतीही शंका नाहीये. या दरम्यान वंजारपाडा गावचे सन्माननीय अनिलजी माली यांचं आगमन झालंय. त्यांना देखील विनंती असेल की या आपण व्यासपीठावरती स्वागत आहे आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून. चौथं षटक प्रगतीपथावर, गोलंदाजी मार्कवर धामोते संघाकडून पुन्हा एकदा परेश सज्ज होतोय. ज्या परेशने पहिलं षटक हाताळलं होतं, 11 धावा खर्च केल्या होत्या, तोच परेश पुन्हा एकदा, त्याच्यावर पुन्हा एकदा कर्णधाराने विश्वास दाखवलाय आणि त्या विश्वासाला तो पात्र ठरेल का? पहिलाच बॉल वेगवान चेंडू होता, जबरदस्त बॉलिंग. 12 चेंडू 18 धावांची गरज असताना इथे पहिला चेंडू आलाय डॉट. आता समीकरण असेल 11 चेंडू आणि 18 धावांची गरज.
यस यस अविनाश सर, आता आणखीन एक पारितोषिक येत आहे. सावळे हेदवली विभागाचं दमदार नेतृत्व म्हणजे आदरणीय या ठिकाणी पाहतो भास्कर शेठ दळवी आणि त्यांच्याकडून भडवलच्या प्रत्येक षटकारासाठी आता 1000 रुपयाचं कॅश प्राईज.
पुढचा बॉल इथे डिफेन्सिव्ह पवित्रा उचललाय, कलात्मक फटका पाहायला मिळालाय. चेंडूच्या मागे क्षेत्ररक्षक, प्रयत्न सुरू आहेत. इथे मात्र कव्हरिंग चांगली पाहायला मिळाली, परंतु 3 धावा चित्त्याच्या चपळाईने हरणाच्या वेगाने इथे 3 धावा कंप्लीट केल्यात. धावांची गरज आहे. पहिला चेंडू डॉट आला होता, 11 चेंडूमध्ये 18 धावांची गरज असताना इथे सेफ फटका खेळला, कला दाखवली फलंदाजाने आणि या चेंडूवर येतात त्या 3 धावा. आता उर्वरित चेंडू शिल्लक असतील 10 आणि धावा करायच्या त्या 15. What match, जबरदस्त सामना सुरू आहे, चित्त थरारक. दोन्ही संघाचे पाठीराखे अगदी हात जोडून बसलेत की आमचा संघ जिंकू दे, परंतु कोणता संघ जिंकणार? आगरी धमाका भडवळ की काव्या 11 धामोते? 10 बॉल 15ची गरज. गोलंदाज परेश पुन्हा एकदा सज्ज. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता, बॅटची कडा, कोणतीही चूक होत नाहीये. सेकंड अटेम्प्ट मध्ये इथे झेल पकडलाय आणि मोठा हादरा बसला इथे धावा चेस करत असताना आगरी धमाका भडवळ या संघाला.
यस, डीजे थोडं थांबवतोय. खरं तर आजची रात्र ही खास आहे, कारण या स्पर्धेचे आयोजक ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं ते मात्र आदरणीय नरेश दादा मिनमिने यांचा अगदी काही क्षणात वाढदिवसाचं सेलिब्रेशन या ठिकाणी केलं जाईल. फक्त 15 मिनिट आहे आणि त्यानंतर आपल्या लाडक्या नरेश दादांचा वाढदिवसाचं सेलिब्रेशन, फटाक्यांची आतिषबाजी, धूमधडाक्यात नरेश दादांचं सेलिब्रेशन इथे केलं जाईल वाढदिवसाचं. मान्यवरांच्या उपस्थितीत खरं तर सर आणि बॅनर नरेश दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा मित्र परिवाराकडून मात्र हा बॅनर इथून मात्र झलकण्यात आलाय. गणेश मोडक दादा, बेंडू मिनमिने दादा, त्याचबरोबर रोहिदास मिनमिने दादा आणि रुपेश मिनमिने या सर्व मित्र परिवारांनी शुभेच्छा दिल्याचा बॅनर इथून मात्र झलकवण्यात आलाय. जाऊया ऑनगोईंग मॅचकडे, जिथं मात्र सामना हाय व्होल्टेज ड्रामा चालू आहे.
नक्कीच जोरदार तयारी सुरू आहे. वाढदिवस आहे खऱ्या खऱ्या अर्थाने आयोजकांचा, परंतु ते मॅच महत्वाची सुरू आहे. 9 चेंडू 15 धावांची गरज. Kapil Zomte, what a shot! Helicopter बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. इथे सामना जवळजवळ क्लिअर करत असताना ठोकलाय षटकार. आणखीन एक निर्णायक चेंडू असणार आहे, कारण 7 चेंडूमध्ये 9 धावांची गरज आहे. हा चेंडू जर कदाचित डॉट आला राजेश सर, राजेंद्र सर, तर मात्र मॅच मध्ये खूप मजा येणार आहे आणि ती मजा प्रेक्षकांना हवी आहे. संघ कोणताही जिंकू दे, प्रेक्षकांना काय हवं असतं तर चुरशीची चांगली मॅच हवी असते. Last ball of this over. फटका खेचलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न. Very good running between the wicket. टाळ्यांचा कडकडाट खेळाडू कक्षामधून अगदी वेगाने या 2 धावा कंप्लीट केल्यात.
4 षटकांचा खेळ झालाय समाप्त. उर्वरित 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 7 धावांची गरज.
Yes, thank you Avinash sir. या ठिकाणी अरुणजी बोडके साहेबांचं आगमन या ठिकाणी होतं. साहेबांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हावा आणि वाढदिवसाची जय्यत तयारी सध्या नरेशदादा मिनमिने यांच्या वाढदिवसाला आणि सर्व मित्र परिवार या ठिकाणी आता उपस्थित होताना दिसतो. अरुणजी बोडके यांनाही विनंती करेल की आपण व्यासपीठावरती येऊ. आणि मॅच मात्र हाय व्होल्टेज आहे, जिथे आगरी धमाका भडवल आणि काव्य इलेव्हन धामोते कोणताही संघ या क्षणी विजय संपादन करू शकतो असा सामना आहे. खरं तर लक्ष मोठं होतं, पण आगरी धमाका भडवल संघाने हिमतीने बॅटिंग केली आणि आता विजयाच्या अगदी समीप आहे. पण काव्य इलेव्हन धामोते देखील तेवढेच प्रयत्न करतोय हा सामना जिंकण्यासाठी.
या पुढचा सामना असेल वेणगाव आणि त्यांच्या विरोधात वंजारपाडा. दोन्ही संघांनी आपापल्या निर्णयावर अंमलबजावणी करायची आहे, कारण आयोजन कडक, कारवाई बेधडक. शेलू संघाला पेनल्टी ऑलरेडी मिळाली होती 2 धावांची, भडवळला देखील पेनल्टी मिळाली आहे. त्यामुळे सर्व संघांना सूचना असेल की आपण अगदी तयारच राहायचं आहे. चला पंच, आपण सामना सुरू करा. 6 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. मान्यवरांनी अगदी गजबजून गेलंय व्यासपीठ, भव्य दिव्य व्यासपीठ आहे खरं तर. खऱ्या अर्थाने भरपूर सारी पारितोषिकं, ह्या भव्य दिव्य चमचमत्या trophies, I think man of the सिरीजच्या स्वरूपात आकर्षक सायकल आहे आणि कूलर दिसत आहेत फलंदाज गोलंदाजांसाठी. भरपूर सारी पारितोषिकं आणि KTC ज्यांच्याबद्दल मी सातत्याने बोलत असतो, अजिंक्य पवारने जी इम्प्रूव्हमेंट केली आहे, कारण अगदी मी ह्या वर्षी बघतो तर चांगली क्वालिटी मिळते, प्रेक्षकांना देखील बघायला मजा येते लाईव्हवरती. 6 बॉल 7ची गरज, गोलंदाज तयार. पहिलाच ball, Swapnil is on fire now. त्याच्या बॅटमधून आलेला हा आतापर्यंतचा चौथा षटकार आहे, I think तिसरा षटकार आहे.
आणि नरेशदादा मिनमिने यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देत असताना नरेशदादांना भास्कर भाऊ दिसले या ठिकाणी. ऑन स्क्रीन वरती तुम्ही बघू शकाल, कॅमेरामॅन इथून कॅमेरा टर्न करतायत. नरेशदादा मिनमिने आपला लाडका सहकारी आणि नरेश दादाला इथून शुभेच्छा देत असताना भास्कर भाऊ दिसले. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे युवा नेतृत्व अंजप गावाचं आणि नरेश दादा या ठिकाणी खरं तर भास्कर दादा या ठिकाणी शुभेच्छा देत असताना मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद भास्कर भाऊ दिसले, जनार्दनजी खंडागळे साहेब. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकाल नरेश दादा मिनमिने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना.
ठिकाणी खरं तर भास्कर भाऊ आणि जनार्दनजी खंडागळे साहेबांना जांभूळवाडी आणि षटकार लागेल का बॅनरवर बघायचंय. एका एका धावेसाठी निघालेत आणि आखरी धमाका बडवल संघाने या ठिकाणी विजय इथून संपादन केलाय. तर मी भाऊंना विनंती केला, भाऊ मॅन ऑफ the match आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आम्ही देत आहोत. मी भास्कर भाऊ एक मिनिटाचा अवधी जाईल. यस, ठीक आहे, धन्यवाद दादा.